शेतामध्ये पेरणीसाठी गेलेल्या दोन सख्या चुलत भावांचा झाडाखाली दुर्दैवी मृत्यू झाला आहे. वर्धा जिल्ह्यातील कारंजा घाडगे येथील रितेश मोरेश्वर सरोदे वय 28 व त्याचा चुलत भाऊ राजू ताराचंद सरोदे वय 16 असं घटनेमध्ये मृत पावलेल्या दोन सख्या चुलत भावांची नावं आहेत. कारंजा घाडगे शहरापासून अर्धा किलोमीटर अंतरावर असलेले मोरेश्वर सरोदे यांच्या शेतात कपाशी पिकाची पेरणी सुरू होती. पेरणीकरता मजूर असल्याने रितेश व राजू हे देखील शेतामध्ये गेले होते. पेरणी सुरू असतानाच अचानक जोरदार पाऊस सुरू झाला. या दरम्यान दोघेही भाऊ शेतातील लिंबाच्या झाडाखाली आडोशाला उभे राहिले होते, तर सोबत असलेले शेतामधील 8 ते 10 मजूर त्यांच्यापासून 50 फूट अंतरावर असलेल्या एका दुसऱ्या झाडाखाली उभे होते. अशातच रितेश आणि राजू उभे असलेल्या झाडावर अचानक जोरदार वीज कोसळली. या दोघांचा घटनास्थळीच दुर्दैवी मृत्यू झाला. सुदैवाने मजूर दुसऱ्या झाडाखाली असल्यामुळे ते थोडक्यात बचावले. वीज पडून दोन्ही चुलत भावांचा मृत्यू झाल्याने सगळीकडे शोककळा पसरली आहे. तर सोबत असलेले शेतमजुरांच्या डोळ्यादेखत घटना घडल्याने ते पण प्रचंड घाबरले आहेत. मोरेश्वर सरोदे यांचा दोन मुले आणि एक मुलगी आहे, तर ताराचंद सरोदे यांचा दोन मुली आणि एकुलता एक तो मुलगा होता. अचानक वीज कोसळून यांचा मृत्यू झाल्यामुळे घरच्यांनी एकच आक्रोश केला. ह्या घटनेमुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे.